वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकावरनं देशातलं राजकारण तापलंय, राजकीय वातावरण तापलंय. वक्फ सुधारणा विधेयक आज मांडण्यात आलं. मंत्री किरण रिजिजू यांनी हे विधेयक मांडलंय. लोकसभेमध्ये किरण रिजिजू बोलत असताना विरोधक मात्र आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. संसदेच्या जागेवरही वक्फचा दावा होता असा आरोप किरण रिजिजू यांनी केला. तर मंत्री रिजिजू बोलत असताना विरोधकांनी गदारोळ केला आणि त्यावरून लोकसभा अध्यक्षांनी विरोधकांना फटकारलं. लोकसभेतील संख्याबळ काय आहे आपण पाहतोय बघा. सत्ताधारी दोनशे चाळीस भाजप, एनडीएचे त्रेपन्न खासदार आहेत, एकूण दोनशे त्र्याण्णव एवढं संख्याबळ आहे. एकवीस मतं जास्त आहेत सत्ताधाऱ्यांकडे. विरोधक काँग्रेसचे नव्याण्णव, इंडिया आघाडी मिळून एकशे चौतीस, एकूण दोनशे तेहतीस, साधारणतः छत्तीस मतं कमी आहेत. मात्र ही अग्निपरीक्षाच असणार आहे मोदी सरकारसाठी. एकंदरीत वक्फ बोर्डावरनं जो काही गदारोळ सध्या झालेला आहे चर्चेदरम्यान, त्यानंतर सत्ताधाऱ्यांची अग्निपरीक्षाच असेल. विधेयक लोकसभेत विरोधक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. संख्याबळ राज्यसभेत कसं आहे ते बघतोय आपण. राज्यसभेत मात्र सत्ताधारी स्ट्रॉंग आहेत, आपण पाहतोय हा आकडा. खरं तर सगळा खेळ हा आकड्यांचा असणार आहे. आज मॅजिक फिगर एकशे एकोणीस आहे, एकूण संख्या आहे दोनशे छत्तीस, एकूण सत्ताधारी एकशे एकवीस, त्यात भाजपचे अठ्ठ्याण्णव, एनडीएचे सतरा आणि राष्ट्रपती नियुक्ती सहा. विरोधक काँग्रेस सत्तावीस आणि इंडिया आघाडीचे अठ्ठावन्न. वक्फ सुधारणा विधेयक नेमकं काय आहे पाहूयात. वक्फ बोर्डावर मुस्लिम सदस्य असणं बंधनकारक याआधी होतं, आता गैरमुस्लिम सदस्यांचा समावेश बंधनकारक करण्यात आलाय. आधी बोर्डात आठ पैकी चार सदस्य निवडून जायचं आणि चार सदस्यांची निवड ही सरकार करायचं. आता किमान दोन गैरमुस्लिम सदस्य असतील. वक्फ ट्रिब्युनलचा फैसला अंतिम असायचा, कोर्टात आव्हान देता येत नव्हतं. आता वक्फच्या कुठल्याही वादग्रस्त संपत्ती विरोधात हायकोर्टात दाद मागता येणार आहे. हा मोठा बदल पाहायला मिळेल. आधी मशीद असलेली जमीन किंवा मुस्लिम धर्म कार्यासाठी वापर होणाऱ्या वास्तूवर वक्फचा दावा होता. आता जमीन दान केली नसेल आणि त्यावर मशीद असेल तर ती संपत्ती वक्फची होणार नाही. मालमत्तांचं सर्वेक्षण करण्याचे अधिकार हे आयुक्तांना होते आणि आता ते अधिकार जिल्हाधिकाऱ्यांकडे असतील. वक्फ बोर्डाकडे किती संपत्ती आहे त्यावर एक नजर टाकूया. रेल्वे सशस्त्र दलानंतर वक्फ बोर्ड देशात सगळ्यात श्रीमंत आहे. भारतात एकूण तीस वक्फ बोर्ड आहेत.
वक्फच्या जमिनीत शेतसं शेतजमिनी, इमारती, दर्गाह आहे. वक्फच्या संपत्तीत मजार आहेत, कबरी आहेत, ईदगाह आहेत, मदरसे आहेत. वक्फच्या संपत्तीत मशिदी, रिकामे प्लॉट, तळी, शाळा अशा संपत्तीचा समावेश आहे. वक्फच्या लवादाकडे बोर्डाविरुद्ध चाळीस हजार नऊशे एक्कावन्न दावे आलेत. बोर्डाविरुद्ध नऊ हजार नऊशे बेचाळीस खटले मुस्लिमांचे आहेत. मुतवल्ली करतात वक्फच्या जमिनींची देखरेख. आठ लाख सत्तर हजार जमिनी या ताब्यात आहेत. एकूण जमिनी आहेत नऊ लाख चाळीस हजार.